नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गणपती बाप्पासाठी काजू कतली मोदक कसे बनवायचे तर अगदी खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. झटपट बनणारे हे मोदक आहेत. तर आता गणपती बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे, तर गणपती बाप्पासाठी तुम्ही पण असेच काजू कतली मोदक नक्की बनवून बघा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं आपल्याला सर्वात अगोदर बघा एक वाटी काजू घ्यायचे आहेत. तर आज मी तुम्हाला काजूपासून मस्त असे मोदक बनवून दाखवणार आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या काजूची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. चला मिक्सरला आता याची पेस्ट करून घेऊया. इथं काजूची आपली बारीक पेस्ट करून झालेली आहे. तर ही अशी आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं खोबरं. तर अर्धी वाटी इथं खोबरं घ्यायचं आहे आणि परत आता आपल्याला हे मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. चला आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. आता मिक्सरला बघा काजू आणि खोबरं हे बारीक करून घेतलेलं आहे. एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे. नंतर घ्यायचं आहे आपल्याला इथं एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे आणि मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. एकदम असं बारीक हे मिश्रण करून घ्यायचं आहे, जास्त मोठं ठेवायचं नाही. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला थोडीशी पिठी साखर. नंतर आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण खोबऱ्याला आणि काजूला साखर ही लागली पाहिजे असं आपल्याला हे मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. आता इथं पाहू शकतात बघा हे पूर्ण मिश्रण असं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे. अगदी आपल्याला पोहे खायच्या चमच्याने एक एक चमचा असं दूध घालायचं आहे, जास्त दुधाची गरज नाही पडत. अगदी एक ते दीड चमचा दूध भरपूर होतं आणि याचा आपल्याला असा घट्ट असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी एक चमचा दूध पुरेसं होतं आणि याचा आता आपल्याला गोळा असा मळून घ्यायचा आहे. आता इथं आपलं बघा हा गोळा असा मळून झालेला आहे. जास्त पातळ पण करायचा नाही आणि जास्त घट्ट म्हणजे हे असा एवढा घट्ट आपल्याला हवा आहे.
तुम्ही जास्त जर पातळ जर केलं ना हे मिश्रण तर मग आपले जे मोदक बनवणार आहोत की नाही तर ते मोदक कसे छान कळीदार बनणार नाहीत, मग ते काय होतील असे रेलतील. त्याच्यासाठी आपल्याला हे मिश्रण जास्त पातळ पाहिजे नाही. आता इथं बघा मोदकाचा हा साचा घेतलेला आहे. आता या साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण असं भरायचं आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच मोदक बनवून बघा. आज आपण मोदक बनवणार आहोत, काजू कतली मोदक बनवणार आहोत. तर तुम्ही पण एकदा आता गणपती बाप्पा येणार आहेत तर गणपती बाप्पासाठी काजू कतली मोदक नक्कीच बनवून बघा. तर बघा हे असं मिश्रण आपल्याला पूर्ण असं दाबून दाबून या मोदकाच्या साच्यामध्ये भरायचं आहे आणि नंतर आपल्याला हा मोदक असा आपल्याला बाहेर काढायचा आहे. बघा काय सुरेख असा इथं मोदक कळीदार असा बनवून तयार आहे. आता हा अलगद असा आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा काय सुरेख असा छान कळीदार असा मोदक इथं बनवून तयार झालेला आहे. आता हा नंतर आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा, थोडासा या डिझाईनमुळे थोडासा असा होतो. बघा काय सुरेख असा हा कळीदार मोदक बघा पूर्ण साईडने मी तुम्हाला दाखवते. खूपच सुंदर असा कळीदार मोदक इथं आपला गणपती बाप्पासाठी बघा काजू कतली मोदक हा आपला बनवून तयार झालेला आहे. तर हे असं बनवून आपण ताटामध्ये ठेवूया. तुम्हाला आणखी एक मी बनवून दाखवते. झटपट बनणारे हे मोदक आहेत. अगदी तुम्ही हे दहा मिनिटात बनवू शकतात हे मोदक. तसं उकडीचे मोदक बनवायला खूप म्हणजे मेहनत लागते, खूप वेळ लागतो आणि आपल्याला बनवायला खूप म्हणजे वेळ नसतो. त्यावेळी तुम्ही काय करा, हे तर पर्याय म्हणून आहे, म्हणजे हा झटपट बनणारा हे मोदक आहे. खायला तर खूप जबरदस्त असे लागतात, अगदी तोंडात टाकताच असे जिभेवर विरघळणारे हे काजू कतली मोदक बनवून तयार होतात. बघा इथं मी तुम्हाला दुसरा पण मोदक बनवून दाखवलेला आहे. बघा काय सुरेख असा इथं हा दुसरा पण मोदक तयार झालेला आहे. आता या पद्धतीनेच राहिलेल्या मिश्रणाचे पण मी असेच मोदक बनवून घेणार आहे. बघा काय सुबक आणि कळीदार असा इथं मोदक आपला बनवून तयार आहे. आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा मोदक बनवून घेऊया.
तर इथं आपले बघा गणपती बाप्पासाठी हे काजू कतली मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर आज मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे तर एक वाटी काजू आणि अर्धी वाटी सुकं खोबरं आणि दोन ते तीन चमचे आपल्याला पिठी साखर घालायची. तर एवढ्या मिश्रणापासून अकरा मोदक आपले गणपती बाप्पासाठी बनवून तयार होतात. तर तुम्हाला अकरा मोदकाचं मी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी? मग आता गणेश चतुर्थीला तुम्ही हे काजू कतली मोदक नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये.